सगळ्यात आधी आपल्या दर्शकांपर्यंत बातम्या पोहोचवणारे एकमेव चॅनल. बातम्यांच्या सर्वात आधी अपडेटसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शिरपूर शहर आज कडकडीत बंद. सर्व हिंदू संघटनांकडून बंद पुकारण्यात आला आहे. व्यापारी बांधवांकडून या बंदला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आपणास माहितीच असेल की गेल्या काही दिवसापासून बांगलादेशात राजकीय उथापाथल झाली आहे. इस्लामिक बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन जीव मुठीत घेऊन लोकतंत्र असलेल्या आपल्या भारतात आश्रय घेतला. मात्र जिहादी समूहांनी बांगलादेशातील हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन यांच्या धार्मिक स्थळांवर तसेच नागरिकांवर हल्ले चालवले आहे. तेथील हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन यांच्या घराची नासधूस केली आहे. घरे जाळली, लूटमार करणे, पुरुषांची हत्या करणे, महिलांवर बलात्कार, अत्याचार करणे व त्याच्या जाहीर प्रदर्शन करणे अशा प्रकारे माणुसकीला काळे फासणारे कृत्य सुरू आहे. त्यामुळे सर्व हिंदू संघटनांकडून आज शिरपूर शहर बंद पुकारण्यात आला आहे आणि या बंदला चांगला प्रतिसाद देखील मिळाला आहे.